सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज शुक्रवारी अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीवर शासनाच्या उपाययोजनांची माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत अचानक घडलेल्या एका राजकीय कृतीनं भाजपमधील अंतर्गत धुसफूसच्या चर्चांना विराम देण्याचा प्रयत्न झाला, ज्याची जोरदार चर्चा रंगली आहे.
लोक घरी जातात, गेलेले आहेत आणि त्या घरी गेल्यानंतर जी घरची गावाची जी परिस्थिती दुसऱ्या दिवशी होती,
या पत्रकार परिषदेला आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, महिला मोर्चाच्या रंजिता चाकोते यांच्यासह अधिकारी वर्ग उपस्थित होते. या दरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी अचानक पत्रकार परिषदेला हजेरी लावली.
अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती भयानक असताना सुद्धा.
आमदार देशमुख यांना पाहून आमदार देवेंद्र कोठे यांनी तात्काळ आपले सिनियर आमदार आल्याचं लक्षात घेऊन त्यांना बसण्यासाठी आपली खुर्ची दिली. कोठे यांनी आपल्या जागेचा त्याग करून देशमुख यांना सन्मानानं खुर्ची दिल्याचं पाहून उपस्थित सर्वांच्या नजरा त्यांच्याकडे वळल्या. तसंच शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी हसून देशमुख यांना नमस्कार केला, तेव्हा देशमुख यांनीही स्मितहास्य करत त्याला प्रतिसाद दिला. भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याच्या चर्चा अनेकदा रंगलेल्या असतात, मात्र या पत्रकार परिषदेत आमदार देवेंद्र कोठे यांनी दाखवलेला सामंजस्यपणा आणि आमदार देशमुख यांनी त्याला दिलेला सकारात्मक प्रतिसाद यामुळे या चर्चांना काहीसा ब्रेक लागल्याचं चित्र आहे.